दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचा ब्लड रिपोर्ट बदलल्याप्रकरणी ससून रुग्णालयातील फॉरेन्सिक विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर या दोघांना गुन्हे शाखेच्या पथकानं रविवारी रात्री उशिरा अटक केली आहे. पोलिसांनी तावरे आणि श्रीहरी यांची कसून चौकशी सुरू केली आहे. पोलीस चौकशी दरम्यान तावरेंनी मोठं वक्तव्य केलंय. कारवाई दरम्यान डॉक्टर अजय तावरे यांनी पोलिसांना सांगितले की मी शांत बसणार नाही, मी सर्वांची नावे घेईन असा इशारा दिलाय. डॉक्टर अजय तावरे हे ससूनमध्ये फॉरेन्सिक लॅबचे प्रमुख आहेत. त्यांच्या फोन कॉलनंतरच आरोपीचा ब्लड रिपोर्ट बदलण्यात आल्याचं तपासात समोर आलंय. पोलीस चौकशी दरम्यान अजय तावरे यांनी मी गप्प बसणार नाही, सगळ्यांची नावे उघड करेन असा गर्भित इशाराच दिलाय. तावरेंच्या या इशाऱ्यानंतर पुण्यातील वातावरण तापलंय. डॉक्टर तावरे कोणाची नावे घेणार याकडे लक्ष लागलंय. तावरेंनी दिलेल्या माहितीच्या आधारावर पोलिसांनी अतुल घटक कांबळे नावाच्या व्यक्तीला अटक केली आहे. त्याशिवाय त्यानंच या डॉक्टरला पैसे पुरवल्याचं समोर आले. त्यांनी या प्रकरणात एका लोकप्रतिनिधीचंही नाव घेतलं असून तपास सुरू करण्यात आलाय. कल्याणीनगर कार दुर्घटनेतील अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात आल्याचं पोलिसांना तपासात समोर आलंय. सुरुवातीला पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसांनी प्रत्यक्षदर्शींना मॅनेज करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यानंतर ससून रुग्णालयातील डॉक्टरांना पैसे देऊन थेट रक्ताचे नमुने बदलून घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कल्याणीनगर अपघाताप्रकरणी पोलिसांकडून तपास अधिक वेगानं करण्यात येतोय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.